जगद्गुरु तुकाराम महाराज यांच्या पालखीचा विसावा असणाऱ्या पाटस येथील रोटी घाटात निसर्गरम्य वातावरणात शासनाने सुशोभीकरण करावे तसेच तपोनिधी नारायण महाराज, तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर माऊली यांच्या भव्य मूर्ती बसवावी, घाटातील दरड कोसळू नयेत याकरिता उपाययोजना करावी असे आवाहन तुकाराम महाराज यांचे वंशज पालखी प्रमुख भानुदास महाराज मोरे यांनी केले. तुकाराम तुकाराम तुकारामचा जयघोष करत पांडुरंगाच्या दर्शनाची आस पूर्ण करून जगद्गुरू संत तुकाराम महाराज पालखी सोहळा मजल दरमजल करत परतीचा मार्गक्रमण करत आहे. मेघांच्या छत्रछायेखाली पंढरीच्या वाटेवरील वारकरी मंडळींनी अवघड चढणीचा रोटी घाटात आरतीने केल्यानंतर पालखी पाटस गावात रवाना झाली. यावेळी हरिभक्त परायण भानुदास महाराज मोरे यांनी प्रसिद्धी माध्यमांशी संवाद साधला. पुढे बोलताना हरिभक्त परायण मोरे महाराज म्हणाले, पाटस ग्रामस्थांच्या वतीने येथील पालखी मार्गावरील रोटी घाट विकास आराखडा केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, पालकमंत्री अजित पवार यांच्यापुढे सादर केला आहे. यामध्ये समूह शिल्प, भक्ती शक्ती शिल्प, दवाखाना, विरंगुळा केंद्र आदींचा समावेश आहे. वारकरी संप्रदायाचा इतिहास आणि संस्कृतीसाठी पालखी मार्गावर आधुनिक पर्यटन केंद्र उभा करण्यासाठी शासनाने पुढाकार घ्यावा असे आवाहन यावेळी त्यांनी केले.
रामकृष्ण हरी. पंढरीची वारी आहे माझ्या घरी, आणि न करी तीर्थव्रत. खरं तर आज आम्ही सर्व वारकरी पंढरपूरला जाऊन आता परतीचा प्रवास करत करत आज रोटी घाटामध्ये आलेलो आहे. आणि रोटी घाटामध्ये आल्यानंतर इथं आरती होत असते आणि आरती झाल्यानंतर आम्ही वारकरी पुढं जात असतो. तर आमच्या सर्व वारकऱ्यांची इच्छा आहे की रोटी घाटामध्ये एक सुशोभीकरण व्हावं. ज्या रोटी घाटामध्ये ज्या दरड ज्या धोकादायक आहेत त्याचं रिपेअरिंग होऊन त्याला व्यवस्थित केलं जावं आणि रोटी घाटाच्या माथ्यावरती तपोनिधी नारायण महाराज यांनी हा पालखी सोहळा चालू केला, त्यांची मूर्ती, तुकाराम महाराजांची मूर्ती आणि ज्ञानेश्वर महाराजांची मूर्ती या तिथं स्थापित करावं आणि वारकऱ्यांसाठी आणि या पंचक्रोशीतल्या लोकांसाठी गार्डन अशी व्यवस्था व्हावी की आम्ही एक दिवस येऊ पण 12 महिने इथल्या लोकांना त्यामार्फत रोजगार चालू होईल. वारकरी संप्रदायातील लोकांची आणि वारकऱ्यांची इच्छा आहे. रामकृष्ण. मी महाराष्ट्र शासनाच्या जे काही अथॉरिटी आहेत त्यांना 2 वर्षापूर्वी लेटर दिलेले आहे. गेल्या वर्षी सुद्धा आम्ही या पद्धतीने आठवण केली आणि पाठपुरावा आम्ही सतत करतच आहोत, पण लवकरात लवकर हे काम व्हावं हीच आमची इच्छा आहे.